काय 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 बोलती पब्लिक! हॅलो, हाय. आज आपण शिवाजी पार्कात आहोत आणि आपले दोन एक तरुण मतदार आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलू. काय वाटतं? हाय, नाव काय तुझं?
अ, माझं नाव अमोघ देसाई.
अमोघ देसाई. आणि हाय, तुझं नाव काय?
साईराज पारावे.
साईराज ओके.
पारावे.
नाव काय आपलं?
अभिषेक देसाई.
अभिषेक देसाई. कोई सुनेगा नहीं बात?
नहीं नहीं, पूरी दुनिया सुनेगी.
तो बोलो. वीस तारखेला आपल्या इथे इलेक्शन्स होत आहेत, माहिती आहेत?
हो हो.
अ, कसले इलेक्शन्स आहेत काय?
विधानसभेचे.
विधानसभेचे.
हो.
तर तुम्हाला काय वाटतं की कोण आश्वासक चेहरा आहे एक सीएम म्हणून?
सी म्हणजे आता मी गेली आठ दहा वर्ष मनसेचा कार्यकर्ता होतो, छोटासा होतो.
हम्म. होता.
हो होतो. आता ते सगळं सोडलंय मी.
सांग, आत्ता महाराष्ट्राचे असेंब्ली इलेक्शन्स होत आहेत, माहिती आहे तुला?
हो.
तर इलेक्शन्समध्ये काय, म्हणजे तुला काय वाटतं की आपण तू आता मतदान करायला जाशील ज्यावेळी वीस तारखेला, तरी काय विचार करून मतदान करशील तू?
हम्म, हम्म. अ, मी मतदान म्हणजे आता जी व्यक्ती माझ्या विभागासाठी किंवा माझ्या एरियासाठी जी चांगलं काम करते तिलाच नक्की मत देईन.
हम्म. तुलाच, हा.
ते सेनेचा राजीनामा दिला त्यावेळी आम्ही त्यांच्याबरोबरच होतो आणि त्यांचं तेव्हापासून धैर्य आहे की मला महाराष्ट्राचं चांगलं करायचं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
चांगलं म्हणजे उत्कृष्ट, की म्हणजे एखादा विद्यार्थी आणि एखादा माणूस आपल्या भा भारताबाहेर जाण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे की आपल्या महाराष्ट्रात भरपूर काही आहे.
हम्म.
महाराष्ट्राबाहेर असं काही म्हणजे जाऊन काही करताना आलं तरी चालेल, पण महाराष्ट्रात भरपूर काही आहे असं काही सगळं बनवायचं आहे त्यांना.
मग
आणि ते विजन आहे आणि ते करतील माझ्या मते.
मग आता एक पाच वर्षाचा आपण एक अंदाज घेतला ह्या मागच्या, तर यामध्ये पाच वर्षामध्ये आपण दोन मुख्यमंत्री बघितले, टोटल तीन बघितले.
हां हां. हो हो नक्की.
पेड़ लगाओगे पाँच साल दस साल बाद वो अपन को फल देगा, वो सोचोगे ना.
लेकिन वो पेड़ पाँच साल बाद फिर काटना नहीं पड़ता ना, ये पाँच हर पाँच साल बाद वोट करना पड़ेगा ना अभी.
वो तो करना पड़ेगा.
तो
तो बोलला ते अगदीच बरोबर होतं की जो काम करत असेल आपल्यासाठी त्यांना मत देणंच योग्य आहे, कारण का आश्वासनं बरीच लोकं देतात, त्याच्यावर जो काम करेल त्याला मत देणं म्हणजे हे काहीतरी सेन्सिबल गोष्ट आहे की फक्त आश्वासनांना भुलून मत देणं म्हणजे जरा असं न पटण्यासारखं आहे.
हम्म. बरोबर. हो.
सो which मन थाऱ्यावर ठेवून आणि सगळा विचार करूनच मतदान करावं असं माझं मत आहे सगळ्यांनीच.
मतदान सगळ्यांनीच करावं. ओके.
या वर्षी मला ठामपणे वाटतं की शंभर प्लस होईल बहुतेक.
होतील.
हो हो नक्की.
अं, राजसाहेबांना शंभर प्लस होतील.
हो हो नक्की होईल.
तरुण म्हणून कुठल्या मुख्यमंत्र्यांचं काम खूप चांगलं वाटतं?
अ, खरं सांगू तर मी मुंबईचा नव्हे, मी ठाण्याचा. सो आता तुम्हाला कळलं असेल मी काय बोलणार आहे. पण हो, म्हणजे मी काम करताना बघितलेली जी व्यक्ती आहे ती आहे एकनाथ साहेब.
ओके.
मुख्यमंत्री अशा सगळ्यांनीच चांगलं केलं बा. उद्धव साहेबांनी पण चांगलं केलं आहे.
हम्म.
अडीच वर्ष एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांनी पण चांगलं केलं आहे.
हम्म.
पण त्यांच्या संकल्पना शेवटी महारा साहेबांच्या येत ना, ब्ल्यू प्रिंटमधूनच आल्यात ना शेवटी.
हम्म.
बीजेपी सही है.
बीजे लेकिन बीजेपी उतना सीट नहीं लड़ रही है ना कि उनका बहुमत से आ जाए सीएम पद का चेहरा.
अरे, बड़ा होते होते बाप साइड में हो जाता है, बेटे लोग ही संभालते हैं ना.
हाँ, बेटा लोग संभालते हैं तो कोई कौन कौन बे मतलब आप
फिर भी फिर भी नाम तो बाप का ही रहता है ना.
तो आपको क्या बोलना है? <laughs> इसने बहुत बहुत गहरी बहुत गहरी बात कही है.
बीजेपी रहेगा, बाप बाप ही रहेगा.
चिपळूणमध्ये जेव्हा पूर आलेला आणि जेव्हा तिथली परिस्थिती खूप बिकट होती, त्यावेळेला शिंदे साहेबांनी तिथे जाऊन खूप मदत केलेली. स्वतःहून पर्सनली तिकडे जाऊन त्यांनी देखरेख केलेली आणि बघितलेल्या गोष्टी, सगळ्यांचा सगळ्याचा बंदोबस्त त्यांनी केलेला. सो ॲज अ म्हणजे वोटर किंवा सामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतं की जो नेता सामान्य माणसांमध्ये रमणारा नेता आहे, तो मुख्यमंत्री म्हणून खरंच योग्य आहे. लाईक त्याची position as a chief minister मला बरोबर वाटते. So in that sense I feel की एकनाथ शिंदेच्या टेन्युअरखाली चांगलं चाललंय थोडं.
की
आज ना उद्या तर शेवटी आसरा त्यांना घ्यायचाच आहे राजसाहेबांचा.
<laughs>
शिंदे साहेबांना तरी घ्यायचाच आहे.
म्हणजे धर्म धर्मवीर मध्ये जे दाखवलंय ते बघितलं तुम्ही?
किती काय झालं तरी. हा ते हो हो मी दोनदा बघितलं.
धर्मवीर टू बघितला? कसं कसं वाटलं?
छान पिक्चर बनवला आणि जी सत्य परिस्थिती आहे ती सांगितली आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे तु त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की शिंदे साहेबांना राज साहेबांचा आसरा घ्यावा लागेल, आधार घ्यावा लागेल, घ्यावा लागेल.
हो हो. आधार घ्यावाच लागेल, घ्यावाच लागेल, घ्यावाच लागेल. हो हो.
महाराष्ट्राच्या भविष्याच्या राजकारणाचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी आता आपण आपल्याकडे एक प्रॉमिसिंग लीडर, जे युथ आयकॉन आपण बोलू शकतो किंवा युथ लीडर आपण बोलू शकतो, आदित्य ठाकरे आहेत.
हम्म.
आता अमित ठाकरे सध्या लॉन्च होत आहेत माहीम विधानसभा मतदारसंघातून, प्लस रोहित पवार आहेत,
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता प्लस अजून काँग्रेसमधून जसं मला प्रणिती शिंदे आहेत. ह्या सर्व जे युथ लीडर आहेत महाराष्ट्रामधले, तर त्यामध्ये तुला प्रॉमिसिंग कोण वाटतं की एक भविष्याचा आपण विचार केला की हा नेता आपल्याला प्रॉमिसिंग वाटतो की काहीतरी करू शकेल, काहीतरी बदल घडवू शकेल. इवन एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे ते पण आहेत एक युथ युथ लीडर. तर तुला काय वाटतं की कोण प्रॉमिसिंग खूप मोठा चेहरा आहे?
Honestly speaking, they still have to make history.
म्हणजे काय वाटतं, म्हणजे यावेळी चान्सेस आहेत अमित साहेबांना विधानसभेमध्ये जाण्यासाठी?
यावेळी चान्सेस थोडेफार कमी वाटत आहेत, कारण तिकडे अटीतटीचा सामना करणारा एक मोठा आमदार पण बसले, हे माननीय श्री सदा सरवणकर ह्यांचं कार्य भरपूर मोठं आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ते रसाळात जाऊन करणारी कामं आहेत. अमित साहेब आता यंग ब्रिगेड आहेत.
हम्म
आता ते जेव्हा जातील माणसांसमोर तेव्हा कळेल आम्हाला काय ते.
हाँ,
सध्याचे युथ लीडर बघता म्हणजे त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स पण चांगले आहेत. सो आत्तापर्यंत जसे आले आहेत लीडर्स आपल्याकडे, तर आपल्याला माहिती आहे की ते काय बॅकग्राऊंड आहे.
ओके.
बट आत्ताचे युथ लीडर्स बघता it is like we can't predict now, but we can predict in future. But whatever work they are doing right now is like commendable. प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यात जे करतंय ते. सो आत्ता काही कन्क्लूड करणं is not right, but let us see in future.
Youth का कुछ फायदा नहीं, सब अपना अपना ही सोचते हैं.
यूथ तो ये बड़े नेता लोग नहीं सोचते, उनका ही देख के तो ये सोचेंगे ना.
बाप के राह पे तो बेटे चलते हैं.
वैसे ही
शेर चले गया तो बिखर गया सब.
तो अभी आपको क्या लगता है, बीजेपी में भी कोई यूथ लीडर नहीं है फिर?
हाँ?
बीजेपी, आप आपको लगता है ना बीजेपी का शासन अच्छा है, तो बीजेपी में भी कोई यूथ लीडर अच्छा नहीं है?
अभी तो तैयार कर रहे हैं ना धीरे धीरे.
कौन कौन आ जाएगा? आपको कौन सा कौन लगता है?
हाँ, जब आएगा तब पता चलेगा.
आएगा तब पता चलेगा. Okay.
They have still have to, आपण म्हणतो ना त्याला, त्यांना नाव कमवायचं आहे अजून तेवढं.
हम्म. ओके.
आदित्य ठाकरेंच्या बाबतीत हो, मी म्हणेन की त्यांनी केलं आहे बऱ्यापैकी काम, बट I still feel की त्यांना अजून ते जेवढे लोकांसमोर येतील आणि त्यांचं जि- जितकं वर्क लोकांसमोर पसरेल ना, तितकं सोपं पडेल. सो मला सध्या क्लिअरली सांगता नाही येतं त्याच्यावरती की कोण प्रॉमिसिंग आहे ते.
माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला जे काही सुखसोयी नाही मिळाल्या ते आमच्या मुलांना मिळावं हीच अपेक्षा.
एवढीच अपेक्षा.
हां, एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे सरकार कोणाचंही हो,
ते विजन फक्त साहेबांकडेच आहे असं मला तरी ठाम वाटतंय.
म्हणजे तुम्हाला शंभर टक्के वाटतं की मा- साहेबांनीच मुख्यमंत्री यावेळी व्हावं.
मुख्यमंत्री व्हावं. Yes yes definitely yes yes.
yes, ह्याच याच दोन हजार चोवीस साठी चालेल.
किती चोवीस काय, पुढे पण कधी वेळ मिळाली, अशी चान्स मिळाला तर साहेबांनीच राहावं ते.
ओके, म्हणजे चो- बाप है तब तक बेटा नहीं आगे आएगा.
अभी बाप है. हाँ, बेटा नहीं आएगा ना आगे, वही मर्यादा है.
अरे वा, बाप कोण? कोण बाप?
बीजेपी.
की शिंदे साहेबांना राजसाहेबांचा आधार, पण शिंदे साहेबांनी राजसाहेबांसाठी म्हणून माहीमची जागा सोडली असती तर?
अं, कुठली अस- चाललं असतं, असं काही नाही, पण काय आता युथला हवंय अमित साहेब पण, म्हणून त्यांना सीट दिली गरजेचंच होतं.
म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये अमित साहेबांना टफ जाईल असं वाटतं तुम्हाला?
हो, जाईल जाईल, थोडंफार जाईल, पण येतील बहुतेक.
मग आता महाराष्ट्र
अ, अटीतटीच्या सामन्यामध्ये आला विजय होण्याची शक्यता आहे, पण ते कन्फर्म नाही अजून.
की कोविड काळामध्ये जे टीका केली जाते उद्धव स- ठाकरेंच्या क- अ, कार्यकालावरती, त्याच्याविषयी तुझं काय मत आहे की ते बरोबर आहे का चुकीची आहे?
बरोबर नाही वाटत मला, कारण the thing is की त्यांच्या ऑनेस्टली I feel की त्यांच्या जागी अजून कोणी सी एम असते तर त्यांनी तितकं इफेक्टिव्हली ते मॅनेज नसतं केलं.
ओके. हां. Okay.
कारण to be under a lot of pressure आणि at the same time govern an entire state in such a क्रायसिसवाली situation difficult आहे थोडं थोडं, म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. आणि त्यांनी ते ठीक आहे, लोक म्हणत असतील घरी बसून केलं, फेसबुक वगैरे, सॉरी मी थोडं कॅन्डिडच होतो, पण लोकांनी केलेल्या टीका आहेत त्या म्हणजे तिथून घरी बसून बोलायला सोप्या असतात, पण त्या म्हणजे जी व्यक्ती ते सहन करत असते किंवा जी व्यक्ती ते गव्हर्न करत असते ना, मॅनेज करत असते गोष्टी, ते त्यांनाच माहिती असतात की एक्झॅक्टली काय त्याच्या मागे.
Okay, no problem, no no problem. ओके, म्हणजे असं मला एकंदरीत तुझ्या बोलण्यातून वाटतं की ठाण्यासाठी एकनाथ शिंदे चांगले आहेत, महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरे चांगले आहेत.
I feel की दोघंही महाराष्ट्रासाठी चांगले आहेत, पण ठाण्यासाठी एकनाथ शिंदेपेक्षा चांगलं कोणी नाही.
नाही, कारण आदित्य ठाकरे पण न्यू व्हर्जन विजनसाठी जास्त आहे आणि अमित साहेब तर म्हणजे त्यांना वडिलोपार्जितच सगळं मिळणार आहे, त्यामुळे ते तर जास्त अजून त्या ज्यावर काम करतील असं मला वाटतं.
वाटतं. म्हणजे दोघेही नेते महाराष्ट्रासाठी.
महाराष्ट्रासाठी करतील. फक्त एकच आहे की त्या लोकांनी एकत्र आला तर महाराष्ट्र म्हणजे कोणाच्या अशा हातात दिल्यासारखं वाटणार नाही किंवा ज्यात दोघं एकत्र आले तर आमचा महाराष्ट्र सुखी राहील आणि सेफ राहील.
हम्म. म्हणजे ही सगळ्या मराठी माणसांची, म्हणजे सगळ्याच मराठी माणसांची आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं?
हो, सगळ्या मराठी काय अमराठी लोकांकडे पण तेच आहे. म्हणजे जेवढा गुजराती समाज आहे समजा किंवा अजून बाहेरून आलेला आहे, त्यांना वाटतं की बाळासाहेब ठाकरे नंतर हे जर दोन ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राला हात लावायची कोणाची हिंमत नाही होणार. हे दोन वाघ असे आहेत ना की.
अं, धनुष्यबाण की मशाल?
अ, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. Thank you, thank you, thank you.
Yes.
मस्त वाटलं बोलून. का उद्धव ठाकरेंचं कुठलं काम चांगलं वाटलं तुम्हाला?
काय आम्हाला मग
उद्धव ठाकरेंचं.
ग हा गरिबाचा वाली आहे हा.
गरिबांचा वाली आहे. मग पांडुरंग यावर्षी आशीर्वाद देणार उद्धव साहेबांना?
हा हा बरोबर, हा हा आशीर्वाद दिला.
देणार, देणार.
बरोबर.
मग बघितलंस?
हो.
वन टू दोन्ही पण?
टू नाही बघितलं, वन बघितलं.
वन बघितला. ओके, चालेल.
पब्लिक तो बेवकूफ़ है ही है, वो ध्यान नहीं देती है.
लेकिन एक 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 से ही पूरा लिंक बने, चेन बनेगा ना. आप करोगे, आपका सुन के और दो लोग करोगे, ऐसा सुन के और चार करोगे.
हाँ, वो तो सही बात है.
तो.
मैं तो समझो इंटरव्यू में लोग है, खाली Like कर देंगे बस, लेकिन आगे का सोचेंगे नहीं वो लोग.
शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी जिंकलो नाही.
अच्छा अच्छा, पुढचं मिशन कोणतं?
दोन हजार चोवीस पूर्ण विधानसभा, लेडी मुख्यमंत्री अलंकृताजी बिचुकले.